सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश अण्णा पाटील यांचे चिरंजीव युवा नेते बिपीन पाटील मित्र परिवारांनी प्रभाग क्रमांक 3च्या वतीने भाजपाच्या नूतन शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांचा नुकताच शिवस्मारक सभागृहात भव्य नागरी सत्कार करण्यात आला. गोंगडे वस्ती ते शिवस्मारक सभागृहापर्यंत मोटारसायकल रॅली काढण्यात आली. फटाक्यांच्या आतिषबाजीत पुष्पमाला अर्पण करून व पेढा भरवून तडवळकर यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी रेवण वग्घूर, मनोज टिंगी, जेमिनी नवरात्र मंडळाचे अध्यक्ष पवन तगारे, विजय कोळी, अविनाश सोल्लंगी, सिद्धराम हळ्ळी, लक्ष्मण पुजारी, श्रीशैल इरेमठ, यशवंत पुराणिक, सचिन मैत्रस, प्रवीण डोळे, प्रताप पुजारी, विजय पुजारी, मल्लू कोळी, कुमार क्षीरसागर, नागू कोळी, राहुल संकारम, देवराज पाटील, बसवराज कर्ली, अक्षय पाटील, विनायक पाटील, संदीप पाटील, जंबण्णा उस्मणी, लिंगराज पाटील, सुरेश मंदकल, नवीन गोटीमुकुल, संतोष कोळी, आकाश कोळी, लिंगराज मासरेड्डी, नितीन शेजूळ, अफसर नालवार, सिद्धराम मंदकल, अंबादास पाटील, सिद्धराम गंधाळकर, चिदानंद मासरेड्डी, अमर मड्डी, अभिषेक बायकट्टी, विनायक डोळे, कुमार कामुर्ती, कार्तिक महेश गौरकल, प्रवीण कैरमकोंडा, रवी मंदकल, रेड्डी गोरकल, प्रशांत बाकळे, शिवा मंदकल आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती.